Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मजरेवाडी येथे बांधकाम कामगारांसाठी उभारण्यात येणाऱ्या गृहप्रकल्पाचा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण व क्षेत्र विभाग प्राधिकरणाचे सहअध्यक्ष राजेंद्र मिरगणे, महापौर शोभा बनशेट्टी, जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले, महानगरपालिका आयुक्त दीपक तावरे, पोलीस आयुक्त अंकुश शिंदे, जिल्हा पोलीस अधीक्षक मनोज पाटील, पुणे क्षेत्र विकास गृहनिर्माण प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार आदी उपस्थित होते. गृहनिर्माण मंत्री विखे पाटील म्हणाले, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्वांना घर मिळावे असे प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून बांधकाम कामगारांना समर्पित गृहनिर्माण प्रकल्पाचे येथे उद्घाटन होत आहे. या प्रकल्पामुळे बांधकाम कामगारांना हक्काचे घर मिळेल अशी प्रतिक्रिया विखे पाटील यांनी व्यक्त केली.
हा प्रकल्प करताना याचं वेगळं वैशिष्ट्य आहे की कुठल्या प्रकारचा नफा मिळवण्याकरता प्रकल्प सुरू नाही. अतिशय समर्पित भावनेनं त्यांनी सुरू केलेलं जे काम आहे ते या सगळ्या प्रकल्प ज्यांच्यासाठी तो राबवला जाणार आहे, आमचे पोलीस कर्मचारी आहेत, होमगार्ड आहेत, माजी सैनिक आहेत, अत्यल्प उत्पन्न गटातील घटक आहेत, या सगळ्या लोकांकरता हे प्रकल्प राबवले जाणार आहे. आणि खरं जी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची जी स्वप्न आहे किंवा त्यांची जी भूमिका आहे, प्रत्येकाला आपलं हक्काचं घर मिळालंच पाहिजे अशा प्रकारची योजना त्यांनी ती देशाला दिलेली आहे.
यावेळी महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाचे सहअध्यक्ष राजेंद्र मिरगणे म्हणाले, मजरेवाडी येथे उभारण्यात येणाऱ्या या प्रकल्पात दोन हजार चारशे आठ सदनिका असणार आहेत. हा प्रकल्प अकरा एकर क्षेत्रावर असून एकूण एकोणतीस इमारती आहेत. सन दोन हजार बावीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहे, असेही त्यांनी सांगितलं.